तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. तर चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा, पहिल्यांदा आपण आलो होतो चिंचपोकळी स्टेशनवरती उतरलोय. तिथून जायचे आपल्याला वरती. हे बघा चिंचपोकळी स्टेशन, साडेसहा वाजलेत, साडेसहा वाजता आपण पोहोचलोय. सकाळी लवकरच निघालो होतो. हे बघा, स्टेशनच्या वरती ब्रिजवरतून आलं की असा मस्तपैकी दोन्ही बाजूने पोस्टर लावलेला रस्ता आहे. हा रस्ता जातोय लालबागच्या राजाच्या दिशेने. तर चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा मित्रांनो. अशा मस्तपैकी सकाळच्या वातावरणामध्ये आपण चाललोय लालबागच्या दर्शनासाठी. तर सकाळी गर्दी कमी असते, त्याच्यामुळे खूप घाईमध्ये चाललोय आपण. सोबत भाऊ आहे आपला आणि बायको पण आहे सोबत. चलतो मित्रांनो दर्शनासाठी. दर्शन भेटतं की नाही आज? तर मस्तपैकी या वर्षीचा सुंदर असा देखावा गेट बनवलेला आहे. हो, खूप सुंदर असं डेकोरेशन दरवर्षी बघायला भेटतं. तर भारी असा नजारा आहे गेटचा. तर चला, ह्या गेटपासून आपल्याला दुसऱ्या गेटकडे जायचंय. तिकडनं आपल्याला आतमध्ये एंट्री भेटणार आहे. हो, मोठमोठे हत्ती मध्ये पाण्याचे शावर पण आहेत. आणि या वर्षीचा खर्च अनंत शेठ अंबानींनी केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं सगळे पोस्टर पोस्टर ते सगळीकडे त्यांचं दिसू राहील आपल्याला. तर चला समोर इथे एक गेट आहे छोटीशी, इथून दर्शनासाठी मध्ये जावं लागतं. परंतु आपण लवकर आलोय म्हणून एवढी काही गर्दी दिसत नाही आपल्याला, नाहीतर नंतर खूप गर्दी असते, खूप लांबून रांग लावावी लागते. चला आपण पण रांगेमध्ये जाऊयात. नाही का, इथून मध्ये घुसायचं आपल्याला आणि मग ते पत्र्याच्या शेडमधून आतमध्ये जायचंय. तर बऱ्यापैकी सगळे लोक घाईत आहेत, गर्दी कमी असल्यामुळे धावपळीत चाललेत. तर बऱ्यापैकी गर्दी जरा पातळी होती, त्याच्यामुळे आपण जरा जोरातच निघालो होतो. अजून थोडं पुढं जायचं आपल्याला, मग तिथून आपल्याला रांग भेटेल दर्शनाची. तर या लालबागचा इतिहास सांगायचा ठरला तर एकोणीसशे चौतीस साली याची स्थापना केली गेली मित्रांनो. त्यावेळी इथं गिरणी कामगार आणि कोळी बांधव या सर्वांनी एकत्र येत या लालबागच्या राजाची स्थापना केली मित्रांनो. अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या मूर्त्या, वेगवेगळे देखावे यामुळे या लालबागच्या राजाला जराशी प्रसिद्धी आली मित्रांनो बऱ्यापैकी. हे बघा, अजून आपल्याला भरपूर लांब अशी रांगेत जावं लागणार आहे मित्रांनो. हे इथनं आतमध्ये प्रवेश भेटतो आपल्याला. इथून मध्ये जाऊन आपण गर्दी पाहू किती गर्दी आहे. तर जेव्हा स्वतंत्रपूर्वी काळापूर्वी लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्याची जनजागृती व्हावी यासाठी गणेशोत्सव साजरा केला पुण्यामधून, तोच मुंबईमध्ये पण मोठ्या उत्साहात साजरा होऊ लागला. तेच बघता काही गिरणी कामगार आणि आपले कोळी बांधव हे एकत्रित त्यांनी लालबागच्या राजाची स्थापना केली. तर अजून या मंडळाच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर मित्रांनो, या मंडळाने विविध प्रकारचे देखावे सादर केलेले आहेत. गणेशाची मूर्ती पण त्या आकाराची बनवलेली आहे. अनेक नेत्यांची असतील, स्वतंत्र सैनिकांची असेल. विशेष सांगायचं म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंची प्रतिमेमध्ये गणपतीची मूर्ती साकारण्यात आली होती. हे बघा, आत पण आतमध्ये येऊन पोहोचलेलो सध्या आणि गर्दी पाहू शकता तुम्ही, खूपच सारी गर्दी आहे. रात्रभर अशीच गर्दी असते मित्रांनो. अजून इथून पुढे गर्दी वाढत जाईल. तर खूप अशी मुखदर्शनाची रांग आहे, तरी पण एवढी गर्दी आहे मित्रांनो. आणि बाकी द चरण दर्शनाची तर खूपच बेकार हालत आहे मित्रांनो. बघा, भरपूर जिकडे पाहावे तिकडे गर्दीच दिसते आपल्याला. तर हे बघा, आपण मस्तपैकी रांगेत उभं होतो आणि अशा बॅरिगेट लावलेले आहेत, त्याच्यामधून आपल्याला जावं लागतं दर्शनासाठी. खूप वेळ वाट बघावी लागते, तेव्हा लाईन थोडी थोडी पुढे सरकत चालत असते. तर चला, एवढी सारी गर्दी पार करून आपल्याला दर्शनासाठी जायचंय. चरण दर्शन होतात की मुखदर्शन व्हायचं ते बघावं लागेल नक्की कोणत्या बॅरिकेडमध्ये आपण जातो याच्यावरती. आणि शक्यतो जवळ गेल्यानंतर कधी कधी व्ही आय पी येतात, त्याच्यामुळे आपल्याला दर्शन पण देत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे लालबागच्या राजाची. अनेक वेळा दर्शन होत नाही. बघा, हे बॅरिकेड वरती चढून आपल्याला ते साईडला परत एका जसं आपण बॅरिकेडमधून आलो तसेच पुढं रांगेमधून आपल्याला पुढे जावं लागेल. बघा, एवढी गर्दी अजून पब्लिक येते बाकी. आणि इकडे समोर खाली जिथं आपण उतरणार तिथं गर्दी पाहू शकता तुम्ही. हे बघा, अजून एवढे बॅरिकेड आपल्याला कंप्लीट करून पुढे जायचंय. तर खूपच सारी गर्दी आहे मित्रांनो. जवळजवळ लाखोच्या संख्येत भाविक दरवर्षी सालाबादप्रमाणे या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी येतात. नवसाला पावणारा राजा म्हणून याची ख्याती आहे मित्रांनो. हे बघा, आता कबड्डी लीग सुरू होते, त्याच्याच अनुषंगावर होतं ते चित्रीकरण दाखवण्यात आलेले. अनेक कंपन्या आपल्या जाहिरातबाजी करण्यासाठी या लालबागच्या राजाच्या दर्शन रांगेच्या अवतीभोवती आपली जाहिरातबाजी करतात. हे बघा, पेप्सीचे मोठमोठे पोस्टर लावले. अहो, एवढी गर्दी पार करून आपण पुढे आलेलो आहे. आता तीनच रांगा राहिल्यात. तर फायनली आपण त्या तीन रांगा पार करून आपण आलेलो आहे. आता जवळच बॅग चेक चेकिंगच्या ठिकाणी यायचंय. तिथं बॅग चेक करू, मग पुढं मेन गणेश गल्ली तिच्यामध्ये जायचं आपल्याला. बघा, याच्यामधून क्रॉस करून इथं बॅग चेक करता येते. बघा, बॅग चेक केलेली आहे आपल्या.
आता जी लालबागच्या राजाची गल्ली त्या गल्लीमध्ये आपण येऊन पोहोचलोय. बघा, या गेटमधून बाहेर गेल्यानंतर लगेचच आपल्याला देखावा दिसेल. ह्या खूप भारी अशी सजावट केलेली, संपूर्ण लाइटिंग पण रात्रीची लाईट असते. हे बघा, वरतून मस्तपैकी फुग्यांची सजावट आहे. रात्रीची मला वाटतं याच्यावर लाईट मारलेली असते. तर गर्दी तर गर्दीचं काही बोलूच नका. बघू आपण जवळजवळ जातोय. हे बघा, थोडं थोडं आपल्याला पुढं जी सजावट आहे ती दिसू राहिली आणि दर्शन होतं की नाही. बघा, छोटी छोटी मुलं मस्तपैकी खांद्यावर घेऊन लालबागच्या दर्शनासाठी आलेले आहेत. खूप सारे भक्तजन आलेले आहेत. आपण मागे तीन चार वर्षापूर्वी आलो होतो, तेव्हा मात्र आपलं भारी दर्शन झालं होतं मित्रांनो. तर आज होतं की नाही ते बघावं लागेल. हे बघा, आता आपल्याला दर्शन झालेलं आहे. हे बघा, खूप भली मोठी अशी मूर्ती आहे आणि त्या मूर्तीच्या आजूबाजूने अशी सजावट मस्तपैकी. आणि या गर्दीमध्ये व्हिडिओ काढणे खूप अवघड होतं मित्रांनो. हे बघा, हे वरती मस्तपैकी झुले हे झुंबर लावलेले, ते मस्तपैकी खाली वर येत होते आणि खूप भारी अशी सजावट. तर चला, गर्दी पार करून आपण पुढे जाऊयात आणि दर्शन भेटते की नाही ते आपण बघूयात. तर अशा पद्धतीने खूप गर्दी असते मित्रांनो. देव तिथून तुझ सगळीकडे एकच असतो, परंतु लोकांच्या भावना वेगळ्या असतात. नवसाला पावणारा हा लालबागचा राजा अशी याची ख्याती झाली, तेव्हापासून इथे गर्दी वाढत गेली मित्रांनो. बाकी गणपती आणि हे गणपती मूर्त्या सगळ्या सारख्याच असतात, फक्त त्यांच्याकडे बघण्याची आपली भावना वेगळी असते. तर आपण ह्या भावनेने आलोच नाही, आपण असंच देखावा बघण्यासाठी आलेलो आहे लालबागचा राजाचा. हे बघा वरती मस्तपैकी. आता थोडंफार थोडंच अंतर राहिलं, आपण जवळजवळ आपण एवढा मागून चालत आलेलो आहे. दोन तास रांगेत उभा राहून आपण आलेलो आहे. तरी जर आपल्याला दर्शन भेटलं नाही तर काही उपयोग नाही, म्हणजे काही फक्त हे नावच. तर चालतं मित्रांनो, थोडंच अंतर बाकी राहिले तर आपण चरणाकडे जातोय की मुख दर्शनच होते आपल्याला लालबागच्या राजाचं, ते बघावं लागेल. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटतो नक्की कॉमेंट करून सांगा. बघा, इथूनच मित्रांनो आपल्याला व्ही I P आल्यामुळे आपल्याला बाजूचा रस्ता दाखवला गेला. हे तर अशा पद्धतीने आपण लांबूनच लालबागच्या राजाचं दर्शन आपल्याला घ्यावं लागलं मित्रांनो. तर खूप मोठी शोकांतिका आहे मित्रांनो, आपण दोन तास रांगेत उभं राहून जर आपल्याला व्ही आय पीमुळे जर बाजूला काढून देत असेल तर.
जर सर्वसामान्य माणूस जर दोन तास रांगेत उभा राहूनही जर त्याला दर्शन भेटत नसेल तर ही मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. तर अशा या गणेश मूर्तींचं दर्शन घेण्यापेक्षा आजूबाजूला असणारे गणेश गल्ली असेल, आपला गिरगावचा राजा असेल, चिंचपोकळीचा चिंतामणी असेल, या गणपतीचं आपण दर्शन सुलभ पद्धतीने घेऊ शकतो, तिथे जाऊ शकतो, गर्दी जास्त नसते मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटतो ना, आपला विचार आवडतात का नाही ते नक्की कॉमेंट करून सांगा. पुन्हा कधीही मित्रांनो आपण या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी येणार नाही, कारण तिथे सम सर्वसामान्याचा विचार केला जात नाही, तिथे आपण कधीच जात नाही मित्रांनो. सर तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. तुम्ही पण लालबागच्या राजाला येणार असेल तर विचार करून या मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या नवीन.